ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
गणपती तुमचा आणि किंमतही तुमची, प्रल्हाद गवळी यांच्या उपक्रमाला स्थानिक जनतेचा भरघोस प्रतिसाद. पुणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहर संघटक प्रल्हाद गवळी यांच्या वतीने गेली 6 वर्षापासून मोती चौक, रविवार पेठ या भागातील व आसपासच्या स्थानिक नागरिक यांच्याकरिता कोरोना काळापासूनच तसेच सध्याच्या महागाईने त्रस्त असलेल्या महिलांचे घरगुती बजेट बिघडत असते, ही बाब डोळ्यासमोर ठेवून मनसेचे पुणे शहर संघटक प्रल्हाद गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली व माध्यमातून गणपती तुमचा व किंमतही तुमची या उपक्रमाची सुरुवात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाचे पक्षप्रमुख, राष्ट्रीय नेते राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ सोहळा पार पडला. या उपक्रमाचा लाभ तसेच हरतालिका, वाळू व पूजेचे साहित्य असणारा बॉक्स हजारांच्या संख्येने गणेश भक्तांना वाटप करण्यात आला. प्रल्हाद गवळी यांचे सामाजिक उपक्रम म्हणजे सातत्य हीच त्यांची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ओळख आहे.
नेमकं या उपक्रमात
नाही, आपण करोनाच्या काळापासून असं ठरलं होतं की लोकांकडं पैसे नाही आहेत, गणपती मिळत नाही आणि पोलिसांनी परवानगी दिली नव्हती. त्यामुळे अशोकराव गोडसे यांच्या नेतृत्वाखाली आपण चालू केलं होतं की गणपती तुमचा आणि किंमतही तुमची, आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. आणि खरंच काही लोकांकडं मोठे गणपती घ्यायची परिस्थिती नाही, परंतु त्यांना मोठे गणपती बसवायचे, तर त्या बालगोपाळाचा हट्ट पुरवण्यासाठी मनसेच्या वतीने आम्ही एक वेगळा कार्यक्रम घेतला की गणपती तुमचा आणि किंमतही तुमची. आणि त्याला आता आम्ही सतत सातत्याने 5 वर्ष काम करतो आहे. तर आता माझी क्वांटिटी 5000च्या वर आत्ता मी ह्या वर्षी गणपती वाटलेत.
साधारण महागाई आहे एकंदरीत नाही का, या धर्तीवर तुम्ही हा गणपती वाटता म्हणजे त्यांच्या त्या याच्यामध्ये तुम्ही सहभागी होता असंच वाटतं.
नाही, महागाई असली तरी हे गणपती पूर्ण आम्ही रोख पैसे देऊन आणलेले आहेत आणि लोक देतील त्या पैशामध्ये आम्ही हे गणपती देतो. आणि ह्या गणपतीसाठी आम्ही आमचे बाकीचे कार्यक्रम रद्द करून ते पैसे इथं खर्च करतो आणि बाकीचे माझे जे जवळचे मित्र आहेत ते मला मदत करतात, परंतु आम्हाला यात आनंद वाटतो.
काय पुणेकरांना आव्हान करताना?
पुणेकरांना आम्ही आव्हान करू की बाबा आपण जास्तीत जास्त छोटे गणपतीची मागणी करावी, मोठे गणपती महाग आहेत आणि गणपती बाप्पा मोरया.
मनसेच्या वतीने, राजसाहेबांच्या वतीने?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर मी पुणेकरांना आवाहन करीन की आमच्या पक्षाला जास्तीत जास्त लोकांनी प्रेम करावं आमच्या पक्षावर.
येणाऱ्या काळात निवडणूक आहे, गणपती संपल्यानंतर निवडणुकीची लगबग लागत आणि भावी नगरसेवक म्हणून लोक तुम्हाला
नाही नाही, असं काही नाही आहे. आम्ही 5 वर्ष काम करतो आहे आणि इलेक्शन आले म्हणून काम करत नाही, परंतु आत्ता तरी पुणे शहरामध्ये फक्त मनसेच काम करताना दिसते असं मला वाटतं.
म्हणजे मनसेचा महापौर होऊ शकतो?
नाही, असं नाही, पण मनसे काम करते.
म्हणजे येणाऱ्या काळात मनसे
येणाऱ्या काळामध्ये मनसे चांगली फाईट देणार हे नक्की.
बंधू भगिनींना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमचे प्रल्हाद भाऊ गवळी यांच्या मंडळामध्ये आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहेत. गेली 5 वर्ष प्रल्हाद भाऊ गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे प्रत्येक कुठलाही पुणे शहरातला नागरिक त्यांच्या इथं येऊन ती मूर्ती घेऊन जाऊ शकतो. तिथं पैसे किंमत नाही किंवा काही नाही, तुमच्या इच्छेप्रमाणे तिथं गल्ले म्हणजे त्या दानपेटीमध्ये पैसे टाकायचे आणि गणपतीची मूर्ती घेऊन जायची. मी प्रल्हाद भाऊंना आणि त्यांच्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो.
कसं वाटतं तुला हा उपक्रम? प्रल्हाद दादांनी हा जो उपक्रम राबवला
मस्त आहे.
तुमचं नाव सांगा.
प्रफुल्ल सदाशिव ठिगळे.
काय वाटतं तुम्हाला उपक्रमाबद्दल?
उपक्रम खूप चांगला राबवलेला आहे दरवर्षीप्रमाणे. यंदाही त्यांना खूप साथ मिळालेली आहे.
प्रल्हाद दादाचा हा उपक्रम कसा वाटतो तुम्हाला? सर्वसामान्यांना कसं?
सर्वसामान्यांसाठी तर खूपच फायदेशीर आहे हा.
मूर्ती तर खूप सुंदर तुम्ही हे केली.
त्यांच्या मूर्त्या दरवेळेस सुंदरच असतात.
कसं वाटतं हा उपक्रम?
हा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आहे यांचा. गणपतीचा एकदम म्हणजे भरपूर आपल्या वॉर्डामध्ये त्यांना प्रतिसाद चांगला आहे. दरवर्षी असं त्यांचा कार्यक्रम चांगला असतो.
माझं काजल गुरव, काजल सुनील गुरव आहे.
कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतं इथे, मनासारखे गणपती भेटतात.
महागाईच्या ह्याच्यात तुमचा जो बजेट असतो तो याच्यामध्ये जरा व्यवस्थित,
खूप
हो.
कारण की गणपती तुमचा किंमत पण तुमची. हा जो उपक्रम
खूप छान, खूप छान.
मेघा श्याम वावधाने.
ताई, कसं वाटतं हा उपक्रम तुम्हाला?
खूप छान वाटते.
काय उपक्रमाचं नेमकं?
सातत्य हीच आमची ओळख. गेले 5 वर्षामध्ये राबविण्यात आलेले सामाजिक उपक्रम, गणपती तुमचा किंमत आमची, छान आहे.
कसं वाटतं म्हणजे या महागाईच्या काळात नाही का?
नाही, खूप महागाई खूप झालेली महागाई आहे.
प्रल्हाद गवळींनी हा जो उपक्रम राबवला
हो, म्हणजे खूप लहान लहान पण गणपतीची मूर्ती खूप हजार 2,000 रुपयाला सांगतात, पण इथं खूप छान आहे ही जी आहे ते.
आणि यांचं सातत्य या ह्याच्यात.
हो, नाही नाही, खूप छान आहे, आवडलं खूप.